गंगा भागीरथी राहीबाई खंडू खिलारी यांच्या 5.5 महिन्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी नवलेवाडीमध्ये संपन्न होत आहे. परंतु वैकुंठश्री राहीबाई खंडू खिलारी यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियांनी या ठिकाणी या नवलेवाडीच्या स्वर्गभूमीसाठी या ठिकाणी जे मेन प्रवेशद्वार आपण या ठिकाणी दिलेला आहे, त्याचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी हरिभक्तपरायण अनिताताई जाधव, प्रसिद्ध कीर्तनकार, यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांच्या समेत या ठिकाणी पिंपरी पेंढार ग्रामपंचायतचे सरपंच सभागती सुरेखाताई बेठेकर, तसेच या ठिकाणी उपसरपंच अमोल शेठ वंडेकर, तसेच इतर सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर प्रथमतः या ठिकाणी ह्या वेशीचं या ठिकाणी लोकार्पण होईल आणि तदनंतर 5.5 महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हरिभक्त अनिताताई जाधव यांचं जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम देखील होणार आहे. आपण प्रथमतः या ठिकाणी या वेशीचं लोकार्पण या ठिकाणी करून घेऊया. ताईंना मी विनंती करतो, आपण याचं पूजन करावं आणि फीत कापून आपण याचं लोकार्पण या ठिकाणी नवलेवाडीच्या ग्रामस्थांसाठी करून द्यावं. हवं आहे थोडी. तो की स्वर्गभूमीचं काम प्रगती पथावरती आहे. आपण या ठिकाणी चांगल्या प्रकारचं प्लांटेशन म्हणजे वृक्षारोपण या ठिकाणी केलेलं आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की समोर या ठिकाणी म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटमध्ये या ठिकाणी अंत्यसंस्कार विधीसाठीचं काम देखील या ठिकाणी प्रगती पथावरती आहे. थोड्याच दिवसामध्ये या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी चेनलिंक जाळीचं कंपाऊंड या ठिकाणी आपण करणार आहोत. एक एक टप्प्यामध्ये सर्व काम चालू आहे. प्रथमतः फक्त या वेशीचं आपण या ठिकाणी लोकार्पण या ठिकाणी करून घेतोय. ताईंना विनंती आहे, आपण या ठिकाणी फीत कापून उद्घाटन करून घ्यावं. झालं? बरोबर. वा वा, या. थोडंसं आपलं काम थोडं बाकी आहे, फक्त आता निमित्तानं म्हणतो. हा, वेगळं, हा, हो, नाही, बाकी काही नाही. नाही तर अजून त्याचं कलर काम बाकी आहे, नाव.
गंगा भागीरथी राहीबाई खंडू खिलारी यांच्या स्मृती प्रित्यर्थ आज 5.5 महिन्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय आणि हा तिथीचा योग साधून या खिलारी परिवाराने आज नवलेवाडी ग्रामस्थांसाठी आणि या स्मशानभूमीचं मुख्य प्रवेशद्वार स्वर्गभूमी प्रवेशद्वार या नवलेवाडीकर ग्रामस्थांना अर्पण केलेला आहे. त्याबद्दल खिलारी परिवाराचा आम्ही ग्रामस्थ ऋण व्यक्त करत आहोत. त्याचप्रमाणे इथं जी स्मशानभूमी बांधत आहे ती आदरणीय माजी सरपंच, माजी आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके यांच्या निधीतून हा कार्यक्रम आणि विशेषतः अमोल शेठ वंडेकर आणि सुरेखाताई वेठेकर यांच्या प्रयत्नातून आज ही सिमेंट कॉन्क्रीटची स्मशानभूमी संपन्न होते. त्याबद्दल त्यांचेही आम्ही ग्रामस्थ ऋण व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला सगळेजण उपस्थित राहिलात त्याबद्दल खिलारी परिवार आणि समस्त ग्रामस्थ यांच्याकडून सर्वांचा आभार.